महाराष्ट्र शासनाच्या हरित कुंभ वृक्ष लागवड कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी साहेब आदेशान्वये नाशिकच्या मनमाड शहरातील हरित कुंभ वृक्ष लागवड कार्यक्रम सुरू करण्यात आले. सदरील वृक्ष लागवड कार्यक्रम मनमाड नगर परिषद हद्दीतील डंबरे कॉलनी बगीचा, संत बार्नबा हायस्कूल, चर्च देवालय, निगराणी शाळेजवळील गार्डन, IUDP, सगळे गॅस पंप शेजारील ओपन स्पेस येथे वृक्ष लागवड कार्यक्रम घेण्यात आला असून सदरील सर्व ठिकाणी सिसम, बदाम, बांबू, जांभूळ एकूण जवळपास 600 ते 650 वृक्षारोपण लागवड करण्यात आले. या वृक्षारोपण लागवड कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी, डॉक्टर अर्चना बागुल, नगरपरिषदेतील हरीश घाडगे, इंजिनियर इनामदार, बांधकाम अभियंता, आरोग्य निरीक्षक वैभव भांबरे, विद्युत अभियंता सोनारे, खरेदी विक्री पर्यवेक्षक चोपडे, आरोग्य विभागातील सिटी कॉर्डिनेटर डॉक्टर अर्चना बागुल, नगर परिषदेतील इंटरनल ऑडिटर हरळे, किरण आहेर, अझहर शेख, निलेश सपकाळ, किशोर आहिरे, नितीन पाटील, मनोज मगर, जयदेव मगर, विलास कातकडे, किरण कवडे, जावेद शेख, किशोर व्यवहारे, सुनशात राजगुरू, सरजू चावरिया, दीपक धीवर, दीपक पांडे, डॉक्टर सुर्वे, रामदास पगारे यांच्यासह मनमाड नगरपरिषदेतील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वृक्ष लागवड कार्यक्रमांमध्ये शहरातील विविध विभागातील नागरिकांनी सहभाग नोंदविला. मनमाड नगरपरिषद मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी शहरातील नागरिकांना वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा या निमित्ताने आवाहन केले आहे. राजेंद्र धैंगाण, मनमाड.